The Daily Update News. प्रतिभा फाउंडेशननं जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी घेतले एकशे पंचवीस दिव्यांग विद्यार्थ्यांचे मोफत रक्त तपासणी आरोग्य शिबिर. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ व नवजीवन सेवा संस्थाद्वारा संचालित निवासी मतिमंद विद्यालय भोसा यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक दिव्यांग दिवस उत्साहानं साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमास जिल्हा समाज कल्याण अधिकारी माननीय पियुष चव्हाण सर, तसेच वैद्यकीय सामाजिक कार्यकर्ता महल्ले सर, संस्थेचे अध्यक्ष I R Shaikh sir, सचिव एस आर शेख सर, तसेच प्रतिभा फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक माननीय इंजिनियर प्रतिभाताई पवार, डॉक्टर सुधा खडके, सचिन शेळके, संगीता पिपराणी, विजय बुंदेला, नवनाथ दरोई, जनार्दन राठोड, अलका चिंचोळकर, खोबागडे सर, केजीएन सिटीचे न्यूजचे संपादक मोहम्मद मतीन तसेच विविध पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
नमस्कार, मी
ते सांगा.
नमस्कार, मी इंजिनियर प्रतिभा पवार, संस्थापिका, प्रतिभा फाउंडेशन. आमच्या आज सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने अ, आम्ही आज जागतिक दिव्यांग दिवसानिमित्त येथे मोफत ब्लड चेकअप कॅम्प आयोजित केला आहे. निवासी मतिमंद शाळा भोसा येथील श्री शेख सर यांच्या सौजन्याने आज दिव्यांग दिवस साजरा होत आहे. सर्व इथे शंभर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी आपण हा चेकअप कॅम्प अ, यवतमाळ येथील हिंद लॅब, अ, सर्व कर्मचारी इथे आपले उपस्थित आहे. हिंद लॅबमधले तेथील सर्व तपासण्या आपण अ, ब्लड चेकअप कॅम्प करून करणार आहोत आणि त्याचे रिपोर्टसुद्धा आपण या मुलांना देणार आहोत. त्यामुळे सर्वांचं मी खूप खूप अ, सर्वांना आज अ, दिव्यांग दिनानिमित्त शुभेच्छा देते आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि आज मतिमंद निवासी यांच्या सर्वांना शुभेच्छा देते, शाळांच्या टीचरना शुभेच्छा देते, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
मॅडम, जे राहिलेले आहे दोघांचे सत्कार ते घेऊन घ्या, मग हे कार्यक्रम चालू राहते मग आपला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.